नमस्कार. आता अद्वैतने अर्जुनला सांगितलेलं असतं की मधुभाऊंनी जाता जाता सांगितलेलं आहे की सायलीचे आई वडील जिवंत आहेत. ही बातमी आता अद्वैतने अर्जुनला दिल्यामुळे अर्जुन आता विचार करत असतो की सायलीचे आई वडील जर जिवंत आहेत तर ते कोण आहेत, नेमकं मधुभाऊंनी असं का सांगितलं नाही, मधुभाऊंना याबद्दल काय माहिती आहे. मधुभाऊ जेव्हा शुद्धी देतील तेव्हाच कळेल की आता सायलीचे आई वडील कोण आहेत. मधुभाऊंवर आता हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असतात. त्यावेळी आता सायली अर्जुनजवळ येते आणि म्हणते, काहीही असो, मला मधुभाऊ पूर्णतः बरे झालेले पाहिजेत. आणि सायली रडत असते. अर्जुन म्हणतो, काही काळजी करू नको, मधुभाऊ पूर्णपणे बरे होतील. त्यावेळी सायली म्हणते, माझे आई वडील तर नाही आहेत, आहेत जिवंत की नाही ते सुद्धा मला माहिती नाही, पण मधुभाऊ एकच असे आहेत की माझे बाबा आहेत, त्यामुळे मला ते हवे आहेत. आता अर्जुन म्हणतो, तुझे आई वडील? त्यावेळी सायली म्हणते, हो आई वडील, तुम्हाला काय माहिती आहे का? पण अर्जुन आता ते सगळं मनातल्या मनात ठेवतो आणि सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. सायली इकडे शांत झालेली असते. त्यानंतर अर्जुन आणि सायली हे हॉस्पिटलमध्ये असतात आणि तिथे इन्स्पेक्टर साहेब येतात. इन्स्पेक्टर म्हणतात, आम्ही मधुभाऊंच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांच्यावर नेमका कोणी हमला केला त्यासाठी आलो आहोत. त्यावेळी सायली म्हणते, होय, कोणीतरी हमला केला आहे, पण कोणी हमला केला हे आम्ही सांगू शकत नाही, पण माझा पूर्णतः दाट संशय आहे या हल्ल्यामागे महिपतचंच काहीतरी कारस्थान असेल, दुसरा आमचा कोण हितशत्रू नाही आहे आणि महिपत असा माणूस आहे त्याच्यापासून आमच्या पूर्णतः फॅमिलीला धोका आहे, त्यानेच मधुभाऊवर हमला केला असेल असा माझा पूर्णतः दावा आहे. सायली इकडे आता महिपतच्या विरोधात तक्रार करत असते. तर ते सगळं लांबून आता नागराज ऐकत असतो. नागराज आता पूर्णतः घाबरलेला असतो. तो म्हणत असतो, मधुभाऊंसारखा जर माणूस जिवंत राहिला तर तो मोठा गोंधळ घालू शकतो. आता या मधुभाऊला जिवंत ठेवून काही एक फायदा नाही, म्हणून असा विचार करून नागराज बघतो मधुभाऊंना ज्या रूममध्ये ॲडमिट करून ठेवलेले असते त्या रूमकडे नागराज हळूच येतो आणि बघतो आतमध्ये कोणीच नाही. या संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे असा विचार करून तो आता मधुभाऊंजवळ जातो आणि मधुभाऊंना लावलेला ऑक्सिजनचा मास्क तो आता बाजूला करतो आणि म्हणतो, आता मर एकदाचा आणि आमच्या डोक्यावरची टांगती तलवार निघून जाऊ दे. असं बोलून आता नागराज तिथनं निघणारच, तेवढ्यात सायली आता मधुभाऊंना बघण्यासाठी त्या रूमकडे येत असते. आता सायली येते आणि बघते तर काय, आतमध्ये नागराज आहे. सायलीचं लक्ष मधुभाऊंकडे जातं आणि बघते तर काय, मधुभाऊंना लावलेला ऑक्सिजन मास्क निघालेला आहे, म्हणजे तो काढलेला आहे. सायलीच्या लक्षात येतं. सायली लगेच कांगावा करते. तिथे नर्स डॉक्टर धावत येतात. अर्जुन सुद्धा येतो. अर्जुन म्हणतो, काय झालं सायली? त्यानंतर सायली म्हणते, अहो मधुभाऊंच्या तोंडाला लावलेला ऑक्सिजनचा मास्क काढलेला आहे आणि तो नागराज काकांनीच काढलेला आहे असा माझा दाट संशय आहे. हे सगळं ऐकताच अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन आता नागराजला तुडतुड तुडवतो आणि पोलिसांना बोलवून पोलिसांच्या स्वाधीन करतो. आता नागराजला पोलीस फरफटत घेऊन गेलेले असतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.